तूळ, कुटुंबाची काळजी घ्या. 12 तारखेला दुपारनंतर दिनांक 13 व 14 अशा या अडीच दिवसांच्या कालावधीमध्ये धरलं तर चावतन्य, सोडलं तर पळतन्य अशी गत होऊन बसेल. काय करावे आणि काय करू नये हे सुचणार नाही. इतरांनी आपल्याला मदत करावी ही अपेक्षा वाढणार आहे आणि ही मदत मिळेल याची शक्यता कमी आहे. त्यामुळे तुमची चिडचिड होईल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काही करायचे आहे तुम्हाला स्वतःला करायचे आहे. कोणावर अवलंबून राहू नका, त्यामुळे त्रास होणार नाही. कोणत्याही कामाचे वेळापत्रक तयार केल्याशिवाय कामाला सुरुवात करू नका, त्यामुळे नुकसान होणार नाही. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. व्यवसायात कोणतेही नवीन व्यवहार जपून करा. नोकरदार वर्गाला कामात व्यस्त राहावे लागेल. आर्थिक उधारीचे व्यवहार टाळा. कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःचे आरोग्यही जपा. महिलांसाठी सहनशीलता वाढवा. वृश्चिक, वादविवाद टाळा. षष्ठस्थानातून अष्टमस्थानाकडे चंद्राचे भ्रमण होत आहे. आतापर्यंत ठेवलेला संयम तुमचा सुटणार आहे. तुमच्या जिभेवर जे शब्द येतील ते शब्द तुम्ही कोणताही मागचा पुढचा विचार न करता बोलून दाखवणार आणि केलेले सगळे पाण्यात जाणार असेच होणार आहे. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीत संयम सोडू नका. वादविवाद टाळा, त्यामुळे त्रास होणार नाही. इतरांपेक्षा हा त्रास तुम्हाला जास्ती होईल. सर्वात मोठा पर्याय म्हणजे शांत राहणे. वाद होण्यापेक्षा कमी बोललेले केव्हाही चांगले. व्यवसायात गुंतवणूक करणे टाळा. नोकरदार वर्गाने वरिष्ठांचे मत जाणून घ्यावे. वायफळ खर्च टाळा. भावंडांशी मनमोकळे बोलल्यामुळे हलके वाटेल. जोडीदाराचे मत विचारात घ्या, मानसिक शांतता राखा. प्रकृतीची काळजी घ्या. महिलांसाठी बदल करायला शिका. धनु, शांत राहणे उत्तम. सध्या शुभ ग्रहांची साथ कमी आहे असे म्हणायला हरकत नाही आणि अशाच वेळी तुम्हाला बरेच काही जुने उकरून काढण्याची मानसिकता राहते. तेव्हा कोणत्याही मागील गोष्टींवर चर्चा करू नका. जे झाले आहे ते विसरून जा, अन्यथा तुम्ही स्वतःहून स्वतःचे नुकसान करून घ्याल. प्रत्येक गोष्टीत धीर महत्त्वाचा राहील. कोणावर अवलंबून राहिलात तर काम होणार नाही. वादविवादाचे वातावरण निर्माण होईल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच नियोजन करा, त्यामुळे त्रास होणार नाही.
न पटणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. शांत राहणे उत्तम राहील. व्यवसायातून जास्त नफा मिळावा या नादात नको ते धाडस करू नका. नोकरदार वर्गाने कामात लक्ष घालावे. आर्थिक उधारी करणे टाळा. मुलांचे लाड करा, पण शिस्त बिघडू देऊ नका. जोडीदाराचा सल्ला घ्या. प्रकृतीची काळजी घ्या. महिलांसाठी रागावर नियंत्रण ठेवा.